नमस्कार. स्वतःच्या यशासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं Bookvision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत डेव्हिड गॉगिन्स यांची प्रेरणादायी कहाणी. एक काळ होता जेव्हा डेव्हिड गॉगिन्स नावाचा एक मुलगा आपल्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि वेदनादायक काळ अनुभवत होता. बालपणातच त्याच्यावर वडिलांकडून शारीरिक आणि मानसिक अत्याचार झाले. वडील त्याला आणि त्याच्या आईला मारहाण करत असत. छोट्या गॉगिन्सच्या मनात सतत भीती आणि न्यूनगंड भरला गेला. तो एक अत्यंत आत्मविश्वासहीन, भयग्रस्त आणि आरोग्याने खंगलेला मुलगा होता. त्याला शिकण्यात रस नव्हता, मैत्री नव्हती आणि आयुष्यात कोणतंही ध्येय नव्हतं. पण दोस्तांनो, या काळ्या ढगांमागे एक प्रखर ऊन तयार होत होतं. त्याच्या मनात एक आग पेटली होती. ही आग होती स्वतःला सिद्ध करण्याची, आपल्या मर्यादांना ओळखून त्यांना तोडून टाकण्याची. गॉगिन्स म्हणतो, मी मला आरशात पाहत असे आणि स्वतःला विचारत असे, तू किती वेळ असंच जगणार? स्वतःशी खरं बोलायचं धाडस कर. आणि इथूनच सुरू झाली त्याची खरी जीवनयात्रा. एक अशी वाट जिथे शरीर थकून जातं पण मन झुंजत राहतं. तेव्हा त्याने एक निर्णय घेतला. त्याला नेव्ही सील बनायचं होतं, पण त्याच्या वजनामुळे आणि शारीरिक क्षमतेच्या कमतरतेमुळे तो एक अपात्र उमेदवारासारखाच वाटत होता. पण गॉगिन्सने हार मानली नाही. दिवसाला शंभर मैल धावणे, तासन तास व्यायाम आणि मानसिक थकव्याच्या पलीकडे जाण्याची तयारी यामुळे त्याने स्वतःला एक वेगळं रूप दिलं. काही महिन्यातच त्याने जवळपास पन्नास किलो वजन कमी केलं आणि तीन वेळा सील ट्रेनिंग अयशस्वी होऊन सुद्धा तो चौथ्यांदा पास झाला. गॉगिन्सच्या CantHurtMe या पुस्तकात एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, चाळीस टक्क्यांचा नियम. तो म्हणतो, आपण ज्यावेळी म्हणतो ना की आता बस झालं, मी शक्य तेवढं केलं, त्यावेळेस आपण खरं तर आपल्या चाळीस टक्के क्षमतेवर पोहोचलेलो असतो. आपली खरी ताकद अजून साठ टक्के असते आणि ही शिल्लक असते. ही गोष्ट तो अनुभवाने शिकला. एकदा त्याने शंभर मैलांची रेस चोवीस तासात पूर्ण केली. तेव्हा त्याच्या पायाची हाडं मोडली होती, पण तो थांबला नाही, कारण त्याच्या शरीराने नाही तर मनाने पळण्याचं ठरवलं होतं. या पुस्तकात आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे अकाउंटेबिलिटी मिरर, म्हणजे आपल्या चुकांसमोर प्रामाणिक राहण्याचा आरसा. दररोज आरशासमोर उभं राहून आपल्या कमतरता, चुका आणि सवयी स्वीकारून त्यावर काम करणं ही त्याची रोजची साधना होती. त्याच्या खोलीत तो आरसा त्याचा गुरु होता, जो त्याला खोटं सांगूच शकत नव्हता.
मित्रमैत्रिणींनो, गॉगिन्सची कहाणी ही केवळ धावण्याची किंवा फिटनेसची नाही, ती आहे मनाच्या ताकदीची कहाणी. त्याच्या आयुष्यात दुःख, जातीभेद, अपयश, तिरस्कार आणि भीती होती. पण या सगळ्या गोष्टींना तो म्हणतो, CantHurtMe, या गोष्टी मला दुखावू शकत नाही. कारण त्याने स्वतःची अशी एक अभेद्य भिंत तयार केली होती, जिचं नाव आहे माइंडसेट. तो सांगतो की दुःख हे तुमचं शस्त्र बनू शकतं जर तुम्ही त्याला सामोरं गेलात, आणि हेच त्याच्या यशाचं रहस्य आहे. त्याच्या जीवनात एकच सच्चा शत्रू होता, तो म्हणजे स्वतः, आणि त्याने स्वतःवरती मात केली. या पुस्तकातून आपल्याला असं शिकायला मिळतं की तुम्ही स्वतःच्या जीवनात सर्वात कठीण व्यक्ती बना. तुमच्या मनाला प्रशिक्षण द्या, शरीर आपोआप मागे येईल. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं ना, तेव्हाच तर खरं काम सुरू होतं. ही कहाणी खरं तर प्रत्येकाने ऐकावी आणि मनाशी एकच ठरवावं, मीही शक्य करू शकतो, फक्त मन हार मानता कामा नये. मित्रांनो, या पुस्तकामध्ये अजून खूप साऱ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत, त्या तुम्ही जाऊन स्वतःहून मुळातूनच पुस्तक वाचा अशी माझी विनंती आहे. तुम्हाला या पुस्तकावरती डिटेल BookSummary पाहिजे असेल तर तसं सुद्धा आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आजची ही BookSummary तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला कळवा. तुम्हाला व्हिडिओ उपयोगाचा वाटला तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.